लोकांना दिसत नाही कॅमेऱ्यावाले. बस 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 बस.
अजित दादा बडो. एकच मिनिट, एकच मिनिट. आता कसं, आता कसं?
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बाळासाहेब आजबे यांच्या प्रचारार्थ या सभेला उपस्थित असणारे स्वतः उमेदवार बाळा स्वतः बाळासाहेब बोलतील, स्वतः बाळासाहेब बोलतील, इतर वक्ते बोलतील, तोपर्यंत धनंजय मुंडेंचं हेलिकॉप्टर इथं येईल. मी त्याला सकाळी फोन करून सांगितलं, पहिले आष्टीला ये आणि इथं सभेला संबोधित कर म्हणून. तर तो त्या बाबतीमध्ये निघालाय, काळजी करू नका. फक्त थोडासा वेळ द्या, थोडी कळ काढा, एवढंच मी आपल्याला सांगतो. आज माझ्या ह्या पवित्र भूमीमध्ये आपल्या काकाला त्याच्या पहिल्याच नंबरला नशिबाने पण साथ दिली. मशीन मध्ये पहिलंच नाव आणि पहिलंच घड्याळ, फोटो आणि घड्याळ, तिथं बटन दाबायचंय. माझंही बारामतीमध्ये मशीन मध्ये पहिलंच नाव आलं, त्याच्यामुळे आम्ही दोघं सारखेच आहोत, काळजी करू नका. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, या सगळ्या महामानवांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या औंढा नागनाथाच्या चरणी वंदन देखील करतो. समतेचा संदेश देणाऱ्या श्री संत श्री भगवान बाबांच्या चरणी देखील मी नतमस्तक होतो. बंधू भगिनींनो, तसं बघितलं तर मराठवाड्याची भूमी ही संतांची, महंतांची, शूरांची, वीरांची, बुद्धिवंतांची, कर्तृत्वान सुपुत्रांची अशा प्रकारची भूमी आहे. त्यामध्ये मराठवाड्यांनी ही भूमी ज्ञानवंतांची, प्रज्ञावंतांची, बुद्धिवंतांची, कलावंतांची आणि कष्टकऱ्यांची भूमी आहे. आज देखील महाराष्ट्रामध्ये जे काही करता इथला कष्टकरी जात असतो, हे वर्षानुवर्ष त्या बाबतीमध्ये चाललेलं आहे. या भूमीला तसं बघितलं तर धैर्याचा, शौर्याचा, संघर्षाचा अशा प्रकारचा वारसा आहे. हा वारसा हे आपण सर्वजण यशस्वीपणे पुढे चालवत, त्याबद्दल माझं आपल्या सर्वांना मनापासून तुमचं अभिनंदन. मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे, त्याच्यात बीड जिल्ह्याची भूमी ही तसं बघितलं तर देवदेवतांची, संत महात्म्यांची, महापुरुषांची अशा प्रकारची भूमी. भगवान श्री कनकालेश्वरांची, श्री खंडेश्वरीची, मन्मथ स्वामींची, विमलनाथांची ही भूमी, अंबेजोगाईच्या योगेश ही दासोपंत महाराजांची ही भूमी. या समस्त देवदेवतांच्या चरणी मी सुरुवातीलाच वंदन करतो. बीड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत राहण्यासाठी दोन दिवसांनी होणाऱ्या माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बळ दे, त्याच्यामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाळासाहेब आजबेंना प्रचंड मतांनी त्या ठिकाणी निवडून आण असं साकडं आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या देवदेवतांच्या चरणी त्या ठिकाणी घालतो. त्यामध्ये एक काम तुम्ही बाळासाहेबांना दिली, लोकसेवा करण्याची संधी त्यांना करायला तुम्ही सांगितलं. आष्टीकरांना आणि माझ्या पाटोदा आणि शिरूरकरांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण अजून एकदा बाळासाहेबांना त्या ठिकाणी संधी द्या. यावेळेस काय झालं, पाच वर्षाच्या करता संधी दिली, परंतु पहिल्या अडीच वर्षात वर्ष दीड वर्ष कोरोनामध्ये गेला. आजारच मोठा होता, जगात आलेला होता, माणसं अतिशय घाबरून गेलेली होती. अनेक लोक तुम्हाला मला सोडून देखील गेली, त्यांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कुणाला वाटलं नव्हतं की अशाही प्रकारचा काही आजार येईल की तो आजारावर मात करण्याच्या करता काही काळ डॉक्टर देखील घाबरलेले होते. तो काळ आपण सगळ्यांनी बघितला, त्याच्यातनं आपण बाहेर पडलो. नंतर एक वर्ष आम्हाला मिळालं. त्या एक वर्षामध्ये विकास कामं करण्याच्या करता अर्थमंत्री म्हणून मी मनापासून साथ दिली, बाळासाहेबांना दिली, इतर सगळ्यांना दिली. परंतु नंतर काही अशी घटना राजकीय घडली की सरकार गेलं आणि एकनाथराव शिंदेचं सरकार आलं. सगळे माझे राष्ट्रवादीचे नेतेगण म्हणायला लागले, आमदार म्हणायला लागले, सर्वच्या सर्व, भुजबळ साहेब असतील, त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, त्यामध्ये सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, त्यामध्ये धनंजय मुंडे, या सगळ्यांनी मला सांगितलं की दादा सरकारमध्ये गेलं पाहिजे, कामं झाली पाहिजे, लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आमच्या मराठवाड्यात समस्या आहेत, आमच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या समस्या आहेत, त्या सोडवण्याच्या करता आपण तो निर्णय घेतला पाहिजे. आणि पवार साहेबांना सांगून आम्ही हा निर्णय घेतला. साहेब नाराज झाले, परंतु शेवटी कामं व्हावी ती त्याच्या पाठीमागची का प्रतिनिधित्व केलं.
त्यांच्या कारकीर्द आठवा आणि आमच्या बाळाच्या प्रती बाळासाहेब आजबेची कारकीर्द आठवा. निश्चितपणे बाळासाहेब आजबेची कारकीर्द कमी काळाची असली तरी ती जास्त उजवी आणि माझ्या ह्या भागाचा विकास करण्याला मदत करणारी अशा प्रकारची ठरलेली आहे. आजची मतदारसंघामध्ये तुम्ही बाळासाहेब आजबेंना निवडून दिलं, माजलगावमध्ये तुम्ही प्रकाश सोळंकींना निवडून दिलं, परळीत धनंजय मुंडेला निवडून दिलं, बीडमध्ये देखील तुम्ही घड्याळाच्या चिन्हावर राष्ट्रवादी निवडून दिला. आता सुद्धा आपल्याला बीड जिल्ह्यात पुन्हा राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर होणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. बीड जिल्ह्याने केलेल्या या प्रेमाची उतराई होण्यासाठी मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून बीड जिल्ह्याच्या विकासासाठी कायम निधीचा हात सैल सोडणार आहे, मागही सोडणार, पुढेही सोडणार आहे. तुमच्या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार आता चोवीस पर्यंत आपण चोवीसशे कोटी रुपये दिले आणि अशा पद्धतीनं या तालुक्यात थोडा मराठवाड्यात तसं बघितलं तर मागासलेला भाग, परंतु किती दिवस मागासलेला भाग मागासलेला भाग बघायचा, त्याच्यात काहीतरी सुधारणा झाली पाहिजे ही भावना आमच्यामध्ये आहे आणि त्याच्यातूनच आम्ही सगळ्यांनी करायचं ठरवलंय. आज मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, वाट्याला जे चार टीएमसी पाणी आहे ते चार टीएमसी पाणी आपल्याला इथं आणायचं आहे. काही प्रमाणामध्ये पाणी आणण्याचं काम सुरू झालंय, त्याकरता निधी लागणार आहे आपल्याला. हे सगळं काम करत असताना आता आमच्या लक्षात आलंय, पश्चिमेकडं त्या वाहणारं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला वळून पूर्वेकडे आणायचंय, कारण पश्चिमेकडे जाऊन ते खाली पडतं आणि समुद्रात जातं, त्याचा काहीच उपयोग होत नाही आणि आपल्याला तर पाण्याची बिकट अवस्था आहे. म्हणून आष्टीकरांनो, बीडकरांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, कॅबिनेटला आम्ही पंच्याऐंशी हजार कोटीच्या गोष्टीला मान्यता दिलेली आहे की पलीकड पडणारं पाणी तुम्ही त्या ठिकाणी पूर्वेकडे आणायचं आहे आणि ते पाणी आणून त्याच्यातनं माझा नाशिक जिल्ह्याची धरणं असतील, माझ्या मराठवाड्याचे धरणं त्या ठिकाणी असतील, नगर जिल्ह्यातली धरणं असतील, त्याला कमी पडणारं पाणी आपण आणण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यातनं दादसागर असेल, मुळा असेल, तिकडं आपलं असणार माजलगाव असेल, सिद्धेश्वर असेल, येलदरी असेल, तिकडची धरणं भरतीलच, परंतु इकडच्याही भागामध्ये आता पाणी आणणं पूर्वी इतकं अवघड राहिलं नाही. तुम्ही म्हणाल कसं? ते असं की आता नवीन इलेक्ट्रिक पंप, नवीन मोटारी ह्या निघालेल्या आहेत, त्याला हायस्पीड म्हणतात आणि त्या मोटारी मोठ्या कॅपॅसिटीचा लावल्या तर प्रचंड पाणी उपसतात तशा पद्धतीनं तेलंगणाला करण्यात आलेलं आहे. आपल्या शेजारचंच पलीकडचं राज्य तेलंगणा, तिथल्या सरकारने ते गोष्ट यशस्वी करून दाखवली. पियुष गोयलांचं, शिवराज सिंग चौहानांचं, या सगळ्यांचं सरकार आहे. अजून साडेचार वर्ष ते सरकार आहे. मध्ये तुम्ही बघितलं असेल की मोदी साहेब महाराष्ट्रातली जनता पुन्हा महायुतीचं सरकार आणण्याच्या करता आणि महायुतीचे उमेदवार यांना निवडून आणण्याच्या करता त्या ठिकाणी मदत करतायत. ही मदत करत असताना आम्हाला काही करोड रुपये, काही लाखो करोड रुपये लागणार आहेत. आम्हाला वेळ पडली तर वर्ल्ड बँकेचे पैसे लागणार आहेत. त्याकरता तुमची मदत पाहिजे. जायकाच्या माध्यमातून देखील आम्हाला पैसे लागतील, ते कमी व्याजाने मिळतात. ते काम तुम्हाला आम्हाला आमच्यासाठी करावं लागेल. ते म्हणाले काळजी करू नका, आपण शेतकऱ्यांच्या भल्याच्या ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या करण्याचं काम निश्चितपणे करू. हे सगळं होत असताना लोकसभेला निकाल म्हणावा असं काही लागला नाही, त्याची खंत आम्हाला आहे. मग आम्ही ठरवलं किंवा लोकसभेला का लोकांनी असा निकाल दिला, मत फक्त पॉईंट सहा टक्के महायुतीला कमी आहेत, पण तरी देखील एवढ्या जागा गेल्या. त्याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला वाईट वाटलं, परंतु राजकीय जीवनामध्ये काम करत असताना मला नेहमी वाटतं पराभव झाला म्हणून खचायचं नसतं आणि विजय मिळाला म्हणून हुरळून जायचं नसतं. आणि त्याच्यातूनच आम्ही पुढे चाललेलो आहे. आणि हे पुढे जात असताना आपल्या भागामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये का अपयश आलं, त्याच्यात आमच्या मागासवर्गीय समाजाला असं वाटलं की अबकी बार चारसो पार. चारसो पार कशाला पाहिजे, तर घटना बदलायची, आरक्षण बदलायचंय, संविधान बदलायचंय, अशा प्रकारचा खोटा प्रचार हा विरोधकांनी केला. आणि त्याला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाचा संविधान बदलतायत ही एक भावना आंबेडकरवादी समाजामध्ये चळवळीमध्ये गेली, जी खूप मोठी किंमत आम्हाला मोजावी लागली. आम्ही सांगत होतो अजिबात तसं होणार नाही. आपण आदर करतोय संविधान हे एकशे चाळीस कोटी जनतेला एकत्र करून ठेवणारं आपलं संविधान आहे. या संविधानाला कोणी धक्का लावू शकत नाही सांगितलं, पण लोकांनी नाही विश्वास ठेवला. आता लोकांना कळलं की आपले संविधानाला उलट मान सन्मान दिला जातोय. पंतप्रधानांनी शपथ घेताना राष्ट्रपती भवनामध्ये तिथं संविधान ठेवलं होतं, तिथं जाऊन नतमस्तक झाले आणि मग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. एनडीएच्या मिटिंगला देखील तसंच झालं. आता आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधान भवन करतोय. आम्ही नंतर तालुक्यामध्ये संविधान भवन करणार आहे.
संविधान दिन आम्ही सुरू केला. त्यामुळं माझ्या मागासवर्गीय समाजाला मला आग्रहाची विनंती करायची, आता तरी आपण फसू नका. माग ते गोष्ट घडली, हे झालं माझ्या मागासवर्गीय समाजाच्या करता. अल्पसंख्याक समाजाला पण अशीच भीती दाखवली की अब की बार चारसो पार, चारसो पार झाल्यानंतर हिंदू राष्ट्र घोषित करतील, फक्त हिंदूंना मताचा अधिकार, तुमचा अधिकार काढून घेतील. तेही बिचारे घाबरले. त्याच्यात काही खोटी अफवा उठवली की त्यांना गोळा करणार पाकिस्तान बांगलादेशला पाठवलं, काही खोटं सांगायला लागले. पण त्या लोकांना खरं वाटलं. तोही समाज आपल्यापासून दुरावला. आपल्या भागामध्ये कांदा उत्पादक शेतकरी, त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला तो नाराज झाला, कांदा निर्यात बंदी केली म्हणून त्याला भाव मिळाला. आता आम्ही दिल्लीला जाऊन कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे, त्यामुळे आता कांद्याला भाव चांगले आहे, हे आम्ही केलेलं आहे. कारण आम्ही पण शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी, शेतकरी आपली जात आहे, दुसरा विचार आपण करत नाही. हे कांद्याच्या निर्यातीचे बंदी उठवली. आता केंद्र सरकारला आमचा सोयाबीन आणि कापूस याचा दर कमी आहे. उसाला म्हणले आम्ही एम एस पी वाढवतो, आचारसंहिता संपल्यानंतर केंद्र सरकार त्याबद्दलचा निर्णय घेणार आहे. गेल्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणावर कापूस आणि सोयाबीन पिकवणारा जो भाग होता त्या भागामध्ये आता भाव देखील कमी झालेले आहेत. त्याच्याबद्दल काही निर्णय घेतले की तेल तेलाच्या किमती थोड्याशा वाढल्याशिवाय सोयाबीनच्या किमती वाढत नाहीयेत. शेवटी तेलाच्या करता सोयाबीन हा कच्चा माल आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यांना सांगितलं. मागच्या वेळेस तर बाळासाहेब आजबे आणि बाकीच्या माझ्या सहकारी मित्रांनी आग्रह केला की दादा भाव पडले, तुम्हाला काहीतरी करावं लागेल. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी त्यामध्ये हेक्टरी पाच पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. परंतु यावेळेस आम्हाला अधिकचा भाव मिळावा अशा पद्धतीचा चर्चा आमची झालेली आहे. आचारसंहितेची थोडी अडचण आहे, ती संपू द्या. हे तुमचं दुखणं आहे, ते दुखणं पण सोयाबीन आणि आमच्या कापसाच्या बाबतीतलं दूर करण्याचं काम हे आम्ही निश्चितपणे करू. ही पण ग्वाही मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं देतो. एकंदरीतच काम करत असताना मला सांगायचं, इथं मायमाऊली आल्या. मायमाऊलींनो, सरकार मी नवीन अर्थसंकल्प दहावा सादर केला. त्या अर्थसंकल्पामध्ये मला खुरपणीला जाणारी महिला, झाडू पोतना करणारी महिला, धुणंभांडी करणारी महिला, रोजगार हमीवर जाणारी महिला, आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणारी महिला, दिवसभर पाटी घेऊन भाजीपाला विकणारी महिला, त्याच्याशिवाय संध्याकाळी चूल पेटत नाही अशा पद्धतीनं कष्ट घेणारी माझी महिला, या महिलांच्या करता काहीतरी आपण केलं पाहिजे. जात पात भेदभाव करायचा नाही. आणि मग आम्ही सगळ्यांनी पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाच्या योजना द्यायचं ठरवलं. तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये असे पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये दिले. पैसे साडेसात साडेसात हजार मिळाले की नाही? मिळाले. आम्हाला आनंद आहे. माझ्या महिला खुश झाल्यात, माझ्या बहिणी खुश झाल्यात, माझ्या मायमाऊली खुश झाल्यात. तेच आम्हाला पाहिजे होतं. त्याच्यावर टीका केली विरोधकांनी, कोर्टात गेले, ते आणण्याचा प्रयत्न केला, योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांचे तर पुढारी म्हणतात आमचं सरकार येऊ द्या, आम्ही योजना बंद पाडू. अरे तुमचं कसं सरकार येईल? माझ्या माय माऊली आम्हाला त्या योजना पुढे पाच वर्ष चालवायच्या. निश्चितपणे उद्याच्या वीस तारखेला घड्याळाचं चित्र बघूनच त्या त्या ठिकाणी मतदान करणार आहेत आणि पुन्हा आमचं सरकार येणार आहे. पाच वर्ष माझ्या महिलांना त्या योजना आम्ही पुढे चालू ठेवणार आहे. तुमचं सरकार असताना अरे आमच्या माय माऊलीला बहिणीला सव्वा रुपयात तुम्हाला देता आला नाही आणि तुम्ही आमच्याशी स्पर्धा करता काय? माझी मुलगी जन्माला आली तिच्याकरता एक लाख एक हजार रुपये देण्याची व्यवस्था केली अठरा वर्षाची होईपर्यंत. गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या, तीन गॅस सिलेंडर वर्षाला फ्री, डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे, मध्यस्थी नाही, कुठं गळती बिळती व्हायची भानगड नाही. महाराष्ट्र सरकारच्या मंत्रालयातनं अकाउंट मधनं पैसे डायरेक्ट माझ्या एसटीच्या आष्टीमधल्या, शिरूर मधल्या, माझ्या पाटोद्यामधल्या मायमाऊलीच्या अकाउंटला आधार कार्डशी लिंकअप ठेवलं. ही गोष्ट पहिल्यांदा झाली. एवढा पैसा आज महिलांच्या हातात आलाय आणि तो बाजारात येतोय, बाजारपेठेला उठाव येतोय. दिवाळी चांगली साजरी झाली, छोटी मोठी दुकानं चालतात, अर्थचक्र फिरताय, असं सगळं काम आम्ही केलेलं आहे. त्याच्यावर तीन गॅस सिलेंडर झाल्यावर मला बऱ्याचदा काही गरिबांच्या मुली यायच्या, त्यांचे पालक यायचे, दादा तुमच्या सरकारने अर्धी फी कॉलेजची आम्हाला मिळते गरिबांना, परंतु राहिलेले पण अर्धे पैसे आम्हाला देता येत नाही. आमच्या मुली म्हणतात आम्ही काय अन्याय केला, आम्ही गरिबांच्या घरी जन्माला आलो, हे काही आमची चूक झाली का, हे आमच्या हातात होतं का? आणि आम्ही ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो त्यावेळेस त्यांच्या विचाराने आम्ही पुढे जातोय. सर्व जाती धर्माला आम्ही न्याय देतोय. अल्पसंख्याकांना पण मी यावेळेस मोठ्या प्रमाणावर निधी दिलाय.
त्यांना देखील आम्ही शादीखाना बांधायला, उर्दू शाळा बांधायला, त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड दफन मुलीला करायला, ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्याच्या करता त्यांना आम्ही मदत करतोय. त्यांना शिष्यवृत्तीमध्ये वाढ केली. परदेशात मुला मुली पाठवण्याच्या करता प्रत्येक मुलाच्या मागे दरवर्षी चाळीस लाख रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला. इतरांच्या बाबतीत होता पण अल्पसंख्याकाच्या बाबतीत होता. त्यांच्याकरता जसं मागासवर्गीयाला बार्टी आहे, मातंग समाजाला आरटी आहे, बहुजन समाजाला सारथी आहे, ओबीसी समाजाला महाज्योती आहे, काही समाजाला अमृत आहे, काही समाजाला टारटी आहे, तसं अल्पसंख्याक समाजाला मार्टी काढण्याची संस्था हा आम्ही निर्णय घेतला. का तर तोही घटक आपल्या बरोबर आला पाहिजे, तोही आपला बरोबर त्या ठिकाणी सहकार्य, ही भावना आमची आहे. त्याच्यामध्ये चुकीचा अर्थ काढू नका. मी या सभेच्या असताना सांगतो, कुणालाही महाराष्ट्रामध्ये राहत असताना त्यांच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही. कुठल्याही समाजाच्या केसाला देखील आम्ही धक्का लावू देणार नाही. हा अजितदादाचा वादा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्याच्यातून त्या ज्या काही योजना आहेत त्या योजना माझ्या शेतकऱ्यांच्या करता तीन पाच साडेसात हॉर्सपॉवर फुकट बिल देण्याचा, झिरो बिल, तुम्हाला झिरो बिल आली का नाही? ही बिल आपण दिली. आता चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये आम्ही भरतोय. का तर त्यांना मोफत लाईट मिळावी. आणि पुढे तर आता सहा महिन्यांनी दिवसाच लाईट देणार आहे. रात्रीची लाईट शेतीला पाण्याला बंद, फक्त दिवसा, म्हणजे तेही तुमचं दुखणं आम्ही दूर करतोय. आणि त्याच्यातून माझा शेतकरी पण समाधानी झालेला आहे. आता विरोधक काय सांगतायत, अरे यांनी चालू बिल तुमचं भरलंय, मागची बाकीचं काय? मी आष्टीकरांनो बीडकरांनो सांगतो, चालू बिल तर झिरो केलंच, परंतु मागचं पण बिल भरायचं नाही, काही तुमचं त्याच्यामध्ये ठेवलेलं नाही. मी स्वतः राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय. आणि पुढेही तुम्हाला बिल येणार नाही. त्याच्यात दुधाचा दर ऑक्टोबरच्या आधी पाच रुपये अनुदान होतं लिटरला गाईच्या दुधाला, आता अनुदान केलंय ते सात रुपये केलेलं आहे. अठ्ठावीस अधिक सात पस्तीस रुपये. अशा पद्धतीने माझ्या दूध व्यावसायिकाला परवडायला लागले. डायरेक्ट पैसे त्यांच्या अकाउंटला, ह्याच्या कुणाच्या हातात पैसे नाही. शिक्षणाचे पैसे डायरेक्ट शिक्षणाला, महिलांचे पैसे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला, त्या लाडकी मुल लाडकी मुलगी ही लाडकी लेक ही योजना डायरेक्ट तिच्या अकाउंटला. माझ्या शेतकऱ्यांना बिलच द्यायचं नाही, लाईटचा त्याच्यावर तो प्रश्न नाही. त्याचबरोबर या गोष्टी, या योजना तुम्हाला चालू पाहिजेत ना पुढं? हा, हे चालू पाहिजे तर माझ्या बांधवांनी, माझ्या मायमाऊली आणि बहिणींनी उद्याच्या वीस तारखेला आष्टी, पाटोदा, शिरूर या विधानसभा मतदारसंघात आपला बाळासाहेब काका आजबे याची घड्याळाची खूण आहे. तुम्ही घड्याळाच्या खुणेला बटन दाबा, आजबेला निवडून द्या. अजित पवारचा शब्द आहे, पुढे पाच वर्ष तुमच्या योजना चालू. कोण मायचा लाल योजना बंद करणार नाही. मी आहे तुमच्या पाठीशी, मी शब्दाचा पक्का आहे आणि त्याच्यामुळं या योजना पण त्या ठिकाणी पुढे चालू ठेवणार आहे. अशा प्रकारची गोष्ट मला तुम्हाला या निमित्तानं सांगायची. मित्रांनो, इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे आहेत, विशेषतः पाण्याच्या संदर्भातले मुद्दे आहेत. त्या पाण्याच्या बद्दल देखील आपण काळजी करू नका. परवा आमच्या भगिनीनं सांगितली, पंकजाताई मुंडे आमच्या बहीण आहेत, आमचा धाकटा भाऊ धनंजय मुंडे, त्याला त्या ठिकाणी आता बोलवलंय. मधी बाळासाहेब आणि तुम्ही सगळे थोडस बिथरला, थोडस काळजी करायला लागला की तिकीट दिलंय, चिन्ह दिलंय, नेते कुणी येणार झालं काय, सगळे नेते आपल्या आपल्या निवडणुकीमध्ये अडकले. बहुतेक आपले फिरणारे नेते हे उमेदवार आहेत, त्याच्यामुळं दिवाळी झाल्यानंतर दिवस कमी राहिले आणि त्याच्यात तुम्ही गैरसमज करून घेतला. पण बाळासाहेब आल्यावर बा कळ पारनेरच्या सभेत बाळासाहेब भेटले, पारनेर मोहोळच्या सभेत, मोहोळची पण सभा अशी सकाळी होती, काही नाही लोक येतात. आता एवढा मोठा जनसमुदाय, अरे या जनसमुदायाने प्रत्येकाने ठरवलं आणि सगळ्यांनी घड्याळाचं बटन दाबलं तर ही पट्ट्या दुसऱ्यांदा आमदार झालाच, काय तुम्ही त्याला त्या ठिकाणी आणू शकत नाही. आणि आमच्या बहिणीनं पंकजाताईने सांगितलंय, घडी गेली तर पिढी जाईल, घडी गेली तर पिढी जाईल. एकदाच संधी असती, परत पाच वर्ष काही संधी नाहीये. चुकू नका, भुलू नका, खोट्या प्रचाराला बळी पडू नका, प्रत्येकाचा इतिहास सांगायला लावू नका. मला उमेदवारांची बदनामी करायची नाही. तुमच्या पुढे असणाऱ्या प्रत्येक उमेदवारांची इतिहास तपासा, किती तपासा बारकाईनं, सगळ्यात चांगला इतिहास या पट्ट्याचा बाळासाहेब आजबेचा आहे.
आणि त्याकरता मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे की बाबांनो, आपण अजिबात त्या ठिकाणी कुठला दुसरा विचार करू नका. आपल्याला हे सगळे पाण्याचे, शेतीच्या पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न सोडवायचे, आपल्याला उद्योगधंदे आणायचे. त्याकरता केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे, त्याच्यामध्ये आम्ही सवलती देऊ, त्याच्यामध्ये आणखी काही आम्ही त्यांना इन्सेंटिव्ह देऊ. परंतु त्या उद्योगपतीला सांगू की तुम्ही इथं या. मध्ये मी बीडला आलेलो होतो, त्यामध्ये त्याच्या आधी माजलगावला आलो होतो, गेवराईला आलो होतो. त्यावेळेस सांगितलं की बीडला एक विमानतळ करायचंय. विमानतळ केल्यानंतर मोठे मोठे उद्योगपती येतील जातील, त्याच्यामुळं त्यांना तिथं कारखानदारी काढायला सोपं जाईल. तिथं धाराशिवला विमानतळ आहे, लातूरला विमानतळ आहे, इकडं सोलापूरला विमानतळ आहे, नांदेडला विमानतळ आहे, सगळीकडे विमानतळ आहे. परंतु हे आपल्या भागात मधल्या परभणीला, जालन्याला, जालन्याला तरी संभाजीनगरचं विमानतळ जवळ आहे, परंतु परभणी आणि तुमचं माझं बीड इथं काही विमानतळ नाही. त्या प्रकारे काम करू. त्याच्याकरता केंद्राचा निधी आपण आणू. मी स्वतः पंतप्रधानांकडे जाईल, मी अमित शहा साहेबांच्याकडे जाईल, त्यांना सांगेल आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेने आपलं ऐकलंय, महायुती सत्तेवर आली, आता आम्हाला वंदे भारत ट्रेन सुरू करायला, काही ठिकाणी मेट्रो सुरू करायला, काही ठिकाणी रेल्वे लाईन टाकायला, काही ठिकाणी विमानतळ करायला, टर्मिनल तयार करायला, समुद्राच्या कडेला काही चांगली साईट असेल तर तिथं बंदर करायला. परवा पहिल्याच कॅबिनेटला पंतप्रधान झाल्यानंतर पंतप्रधानांनी वाढवणचं बंदर मंजूर केलं, पाऊण लाख कोटीचं बंदर मंजूर केलं. एवढा पैसा त्या ठिकाणी ते देऊ शकतात आणि त्याची गरज आपल्याला आहे. सगळी सोंग करता येतात माय माऊलींनो, बांधवांनो, पैशाचं सोंग नाही करताय, ही गोष्ट खरी आहे. आणि त्याच्यामुळं आमच्यामध्ये धमक आहे, प्रशासनावर आमची पकड आहे. लोक अधिकारी लोकांच्याकडनं कसं काम करून घ्यायचं त्याची आम्हाला चांगली मेक माहिती आहे. आम्ही ते गेले तीस एक पस्तीस वर्ष करतोय, पुढेही करायचंय, ते समाजाच्या भल्याकरता करायचंय. मिळालेल्या सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो, तरुण तरुणींच्या करता. आता आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून नवी योजना आणली, त्याच्याकरता आठ हजार कोटी रुपयाची तरतूद केली, त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची, त्यांना पंधरा हजार कोटीची. शिवाय गाईच्या दुधाला दर वाढून द्यायला, त्यांना तीन गॅस सिलेंडर त्या ठिकाणी मोफत द्यायला आणि मुलींच्या शिक्षणाच्या करता त्याला जवळपास आठ बारा हजार कोटी, अशा पद्धतीनं ते पंच्याहत्तर हजार कोटी आहे. आता विरोधक खोटं सांगायला लागले. इतके दिवस मला म्हणायचे त्यांनी राज्यावर कर्ज काढलं, तिथं तिजोरी मोकळी केली, दिवाळखोरी काढली, आर्थिक शिस्त बिघडवली. आता म्हणतात आमचं सरकार घेऊ द्या, आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त देऊ. अरे आम्ही हे देताना तुम्ही आम्हाला दिवाळखोरी काढली म्हणत होता, आणि ह्याच्यापेक्षा जास्त द्यायला काय तुम्हाला नोटा छापायचा कारखाना दिलाय का परवानगी? काही खोटं सांगतात लोकांना, काही दिशाभूल करतात, त्यांचं काही खरं नाही. लबाडा घरचा आवाज न जेवल्याशिवाय खरं नसतं रे बाबा. याकरता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण इतरांना पण तीन तीन वेळेला संधी दिलेली आहे. बाळासाहेबांच्या समोरच्या उमेदवारांना तीन चार वेळेला संधी दिली, हा चार चार, आता आता चार चार झाल्या, आम्हाला दोन. पहिली ही दोन करा, नंतर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही दोनदा संधी दिली, आता तर अडीच हजार कोटी दिले. जाता जाता माझ्या आष्टी, पाटोदा आणि शिरूरवाल्यांना सांगतो, यावेळेस तर काय आता कोरोना नाही, काही नाही, इतर काही नाही, आपली सत्ता येणार, आपण सरकारमध्ये जाणार, त्याच्यामध्ये बाळासाहेबाला आमदार करा. मी पाच वर्षात तुम्हाला पाच हजार कोटी रुपये विकास कामाला देतो. पाच हजार कोटी लिहून ठेवा, माझं भाषण टाईप करा, त्याच्यामध्ये काही काळजी करू नका. या पद्धतीनं आपण काम करू. राहिलेल्या दिवसात डोळ्यात तेल घालून जाग राहा. कोणी काही सांगेल, खोटं नाटं सांगेल, अफवा उठवतील की दादा आला होता तरी दादाने आमचा निरोप पाठवला, दादाचा निरोप घड्याळ, आणि घड्याळाचं बटन दाबायचं. परत कुठं कुणी काही सांगायला लागलं तर काही त्यांचं कुणाचं ऐकू नका. एवढीच एवढीच आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. कारण पुढं मला अकराला जायचं होतं, सव्वा अकरा वाजले, पण काही झालं तरी आमच्या बाळासाहेब आजबेला निवडून द्यायचं, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजिबात तुमच्या विकास कामाला हा अजितदादा कमी पडणार नाही, हा वादा करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मा माऊली.
माननीय अजितदादा यांना विनंती करतो की आपल्या उपस्थितीमध्ये संघर्ष योद्धा माननीय.